हे बघा, आपल्या इकडे रात्री पावसामुळे झाडं पडून ह्या बाय तारा.
मोठा गोठा आहे, ही लवकर.
ह्याच्या मागणं हो की, बाळूच्या मागणं.
रातभर लोक अंधारात आहेत. तारावनी झाडं पडलीत. ही आता पाण्यात फिरून झाडं तोडायला चालू आहेत कमरे एवढ्या पाण्यात.
ए, कुऱ्हाड.
हे बघा, बाकीचे झाले हे आत चाललेत काय.
ही काय रे? कुठली चप्पल आहे का?
ही पावसामुळे नुकसान झाले मोठं लय. फोन ही काढून जावा रे. चला आत.
दादा, मी तुझा कॅमेरामॅन होतो, तू आपलं बोल पुढे.
मित्रांनो, बघा कसं आहे शेतकऱ्याची व्यथा. नुसत्या खुर्चीवर बसून नाही मारायला ते बाता हे बघा. छत्री बाहेर.
ना, थांबा थांबा थांबा, ते त्याला ती ठापा तोडू द्या.
थोडा अजून करू दे.
त्याच कुऱ्हाड
पकडा, थांबा, ते डॉक्टर पडा उलटा.
नाही.
तारा तार जोडून जोडू नका रे, स्पार्किंग होईल.
दाबा ना, हा.
जाम घाल घाल, कस घाल, कस घाल.
आलं लक्षात.
हलकी घे.
आता हलकी घे चालीवर. बघा ना, तुमच्या हातातली कुऱ्हाड द्या. हे हात भरून येतील बाळू.
नाही ते हे हे झालेलं नाही.
दमान काय शिस्ती ना.
त्यामुळे एखादा काय चेक बी आला का नाही काय? तिकडं माणसं बघतात यायचं.
बघा, मासा लय मोठा आहे.
ए, मासा धरा, झिंक मासा धरा.
मांगूर आहे का?
हे बघा, डापा पडला. हे बघा, हे पाणी.
झालं. आता हे वाळला तोडा.
थांबा, मला वळलं नाही काय.
वाळला तोडा की. ती कोर्रा की मोठी.
हे बघा, लाईट तारा समजा.
हायला गिडी. ए, सरक दाद्या.
हो बाबा. त्या आर्याला आणेल ठोक द्या.
आतनं पोकळ झालं.
त्यामध्ये दाखव मोठं पडते मध्ये दाखव मोठं ते पोकळ मोठं.
पुढलं शेड हाणायला पाहिजे.
ती बघा, ती दोन सुद्धा जर आल्या का नाही पलीकडच्या तारव येणार आहे त्या.
त्याचं JCB काम करा.
हा हाय, तयार आहे.
ढकल हाताने.
काय परत व्हिडिओ कट करायचा, लय मोठा जरी झाला तरी तेवढाच शॉर्ट घ्यायचा.
कट काय ह्याच्यावर कट काय
हा.
लपाप दिला का दिल्ली ते पुढे पाहिजे नसल्यामुळे झालं हो.
चालू केला नाही अजून.
केला केला.
<laughs>
हा.
चला.
आता.